तर साईमे सकाळ पब्लिक. तर आपला आजचा चौथा दिवस स्टार्ट होत आहे. तर आपली इथे धामणगाव इथे काल वस्ती होती. आता इथून जाऊ आम्ही पांढुर्ली घाट. पांढुर्लीच्या इथे आमची आज दुपारचा स्पॉट आहे. तर सकाळचे वाजलेत 6:42. तर बघूया आता किती वाजेपर्यंत पोहोचतो. आणि SMBTच्या इथे नाश्त्याचा पॉईंट आहे, तर किती वेळ लागेल काय सांगू शकत नाही, कारण की आधीच भर उन्हाळ्यात सर्दी आले खूप, त्यात चालाचे वांदे आहेत. पब्लिक, आपला चौथ्या दिवसाचा प्रवास सुरू झालेला आहे ना. आपला करण भाई आलेला आहे.
हाय हाय.
करण भावाचा 3 दिवसाचा प्रवास कसा झाला?
एकदम सुखाचा झाला. साईबाबाच्या कृपेने आजचा पण दिवस सुखाचा होऊ दे हीच प्रार्थना.
हा, 3 दिवसाचा मस्त की प्रवास झाला. असाच प्रवास पुढचा पण हो ना. ही आपली पब्लिक चालले असते असते पुढे. ते आता पोचू आम्ही दुपारच्या स्पॉटला. किती किती वेळ लागा आपल्याला? 4 घंटे लागते का <laughs> दुपारच्या स्पॉटला जायला?
कुठं आला?
2 वाजता वाटते, <laughs> 3:30.
3:30.
हे काल डायरेक्ट 3:30 वाजता आले दुपारच्या स्पॉटला आणि आम्ही तर पोचलेलो 1:30 वाजता. हे आदू फेक. आदू बाईचे दिवाळीच्या फटाकडे संपले ना, म्हणून अजूनही शिर्डीला चालत चालत जायला फटाकडे आणल्या, पुरी बॅग भरून आणलं वाटतं. आणि आता SMBT इथे पोचू वाटतं, असं वाटतं. पोचू का आता SMBT इथे?
हो.
नक्की का? किती वेळ लागेल?
तरी एक अर्धा तास.
ते एक अर्धा तास लागेल. किती नाश्ता येतो असा, जाम भूक लागले, रस्त्यात काहीच नाही भेटेल ना. आता SMBTच्या इथे जरा स्टॉप घेतलाय, पोरांचा फोटोशूट चालू आहे, सगळे आपले पब्लिक. आता इथून पांडुर्लीला जायला आम्हाला तरी इथे 8 वाजले, 12 वाजेपर्यंत तरी पोहोचू आम्ही. तर बघूया आता किती टाइम होतोय, कसं काय. आता नाश्ता नाही केला, आता इथं थांबलोय तर इथंच कुठे आता नाश्ता वगैरे करून घेऊ, पुन्हा परत आपला पुढचा प्रवास सुरू होईल. सकाळी सकाळी पायबा कुठे धुवायला येतं रेसिंगच्या इथे. आपण कोकणी कोळीवाडा इथे आपले 2 मेंबर बसलेत, सिद्धा आणि भवेशदा. बाकी पब्लिक मागं आहे, येईल असते असतेच. आता नाश्ता करून घेतो, काहीतरी खाऊन घेतोय.
आता आलेत मस्त की गरम कांदा पोहे.
मी चहा पितो भाई, मला दाखव ना, मी चहा पितो.
थंड आहेत, आयला थंड झाले आमच्या इथे पर्यंत थंड झालेत ना. बिट्टू भाई चहा. ओके. अरे नाही, सगळे पब्लिक बसले. तर आता मस्त की पोट भरून नाश्ता केला, वडेपाव खाल्ले आणि आलता पालखीचा नाश्ता आलता, कांदा पोहे ते खाल्ले आणि आता निघालो आहे. आपल्या प्रवासाला सुरुवात झाली. आले का तुम्ही? तर थोडा उशीर ब्रेक घेतला जरा, आलो नॉन स्टॉप जरा एक तास चाललो नॉन स्टॉप, 1-1.5 तास झाला असेल. आता पाय नाही चालवत तर जरा स्टॉप घेतलाय. आता इथे करू 15 मिनिटं आराम, इथून जाऊ मग आपल्या दुपारच्या स्पॉटवर. गाईज जरासं थांबलो, ब्रेक घेतलेला,
मोक्या
ज्यूस प्यायला घेतलाय उसाचा. निलेश भाई बघा पब्लिक बसले.
आला जवळ 4 किलोमीटर येते पण टमाट्याची अख्खा ट्रे चाललाय. टमॅटो नाही ना, टमॅटो.
I think आम्हाला लागेल 5-6 किलोमीटर लागेल अजून जायला. 5 किलोमीटर ना काहीतरी.
4 किलोमीटर म्हणजे 4 तास जातील आपल्याला.
<laughs>
कॅनल नाही, कॅनल आहे ना, कॅनल.
तर काय आता आम्ही शॉर्टकट मारत आहे जरा. हा कॅनल रोड आहे, तिकडून गेलं तर पूर्ण 1 किलोमीटर जास्ती वाटतो, इकडून 1 किलोमीटर जरा कमी आहे. स्ट्रेट रोड आहे तो, सर्कल मारून जायला लागतो पुरा, आणखी टर्न येतो पूर्ण फिरून जायला लागतो. फायनलच्या रस्त्याने मस्त की जरा लवकर पोहोचू, 15 मिनिटं तरी, कारण की हा 1 किलोमीटरचा पट्टा आहे कॅनल रोडनी. रमेश भावा काय बोलणार, कशी काय हालत आहे?
काय नाही, व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे, त्रास नाही जास्त काय.
व्यवस्थित आहे, जास्त त्रास नाही झाला असं आहे काय?
आले तुझे महात्मा फुले करू.
ठीक आहे, चला भेटूया आपण डायरेक्ट आता आपण लोकेशनवर. मानस
भाई आज आईडी देख के उधर सब मिलने आ रहा है खाना. अभी किसी को आईडी नहीं है उसको भेज रहे हैं डायरेक्ट घर पे.
हा या हा
चाल पर.
जय श्रीराम, जय श्रीराम.
हा का?
काही तीन जण आलेले.
तर आता आम्ही पोहोचलो आहे दुपारच्या स्पॉटवर. आपले हे सगळे गँग भेटलेले
आयडी कार्ड शिवाय कोणाला परमिशन नाही आज.
का ना आज जाऊ दे.
अरे काका काढून स्वतः बोलला.
अरे पूर्ण ट्रॅफिक जाम आहे आज, फुल पब्लिक आले आज. आज दुसरी पण पालखी आहे की ही बघ कुठली एक पालखी आहे, ही मीरा भाईंदरची पण पालखी थांबली इथं, म्हणून खूप गर्दी आहे. बोललो आमच्या पालखीत तेवढी गर्दी झालीच कशी काय.
कशी काय आता हात धुवायला झाले भाऊ.
चला ए बडार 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 पुढे चला. तर चला आता जाऊन मस्त की फ्रेश वगैरे होतो, भेटूया नंतर. मस्त की आता फ्रेश वगैरे झालोय आणि बसलोय लगेच जेवण करायला, जाम भूक लागलेली. तर नेहमीप्रमाणे आपली छोल्यांची भाजी आहे, बटाट्याची उसळ आहे, सलाड, पुऱ्या आहेत, गुलाबजामुन ना पुलाव भात ना हे दिलेत नळ्या खायला. पब्लिक बसले. काल तर अवस्था बिकट झाले,
आवडायला रे बघून तिकडं काढ.
कारण की आता आम्हाला लागणार आहे पांढुर्ली घाट. तुम्हाला दाखवतो, तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. साईराम पब्लिक आता मस्त की जेवण वगैरे केलं आहे, आता थोडा वेळ आराम करतोय आपल्या हॉलवर आहे. नीरज बाबा झोपून घ्या आता, 1-2 तास उठू नको.
आज झोपून घ्या आता. घाट घाट पार करायचं आहे, मोठा आहे. चमन पक्के आहेत तिथं, चमन पक्के आहेत.
मोठं चमन पक्के आहेत काय?
चिराग म्हणतो चमन पक्क्या पवन चक्क्याना.
काय तर चला झोपतो जरा एकाच तास, तर जाऊया आपण नंतर डायरेक्ट घाट चढायला.
हा.
राम पब्लिक तर आता निघाला आहे, मस्त की फ्रेश झालो, थोडा आराम केला आणि आपल्या प्रवासाला सुरुवात झाली आहे. तर आजचा ठिकाण आहे आपला भातवाडी इथे सिन्नरच्या इथे आहे. तर चला जाऊया आता, आपली अशीच मजा येणार आहे रात्रीचे खूप पब्लिक सगळी निघाली आहे. गाईज पूर्ण दिवसातून आता खरा प्रवास आमचा चालू आहे. सिन्नर घाटात आमची पूर्ण वाट लावणार आहे. याच्या आधी आम्हाला पालखीवाल्याने सगळ्यांनी लिंबू सरबत वाटलं आहे. लिंबू सरबत एनर्जी येईल आता थोडीफार, पटापट पटापट चढू आम्ही.
बाटलीत मागत होतो.
नाही आजू भाई बाटलीत मागवतो, आजूला काही दिलं नाही, पाणी दिलं बोललं पाणी बॉटल घेऊन जा बोलतात.
पाणी दिलंय पाणी.
बाकी अजून पब्लिक जाम मागं आहे, आम्ही एकदम सावकाश सावकाश चालतोय, आमची पब्लिक अख्खी मागं आहे. पालखी कधीच पुढे गेले, पालखी घाट चढून पण वर गेली, आम्ही अजून घाट चढायचा तशी स्टार्ट करतोय. तर आता किती वाजले बघ रे जरा,
100 5 वाजता.
2 मिनिटे बघा 4:52 झालेत.
4:52.
बघूया आता किती वेळा आपण घाट चढतोय. तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. त्या अजून सगळे खाली आपली पब्लिक. तर आता पूर्ण घाट चढून वरती आलोय एकदाचा.
फुल नॉनस्टॉप.
नीरज बोलतो फुल हालत बेकार झाले बोलतो, जाम हर्षल भाऊनी बोलतो जोरात आलाय, <laughs> परबड आला बोलतो ना डायरेक्ट.
आपण कितीला होतो खाली? 4:52 ना.
4:52 झाले आता, बघ किती वाजलेत,
4:46.
म्हणजे किती मिनिटं आपण चढलो असेल.
तेवढे टॅली येत नाही पण लावतो पाय.
पकडा एक तासात पोहोचलो, जाऊ दे आता.
<laughs>
15 मिनिट नाही, अजून 1.5-2 तास ना.
अजून 2 तास.
आता इथून आम्हाला अजून पुढचा प्रवास आहे, अजून इथून 5-6 किलोमीटर असेल अजून.
तिकडून पण
आता पूर्ण घाट नॉन स्टॉप चढलोय. आता इथं जरा थांबणार, जरा काहीतरी खाणार पिणार, नंतर पूर्ण पुढचा प्रवास सुरू.
मला माहिती आहे यांच्या मागायला ते बसते. हा तरी बसला होता आकाला.
गाईज, नाश्ता ऑर्डर केला जरा पराठा, तर थोडा नाश्ता करायला घेतलाय, भूक लागली खूप.
केचप नाही का
तर आदू भाई आणि नीरज आहे.
आता? केचप आहे, केचप,
इथून आम्हाला 2-3 किलोमीटर आहे अजून, म्हणजे अजून अर्धा तास तरी लागेल आम्हाला पोहोचायला आमच्या रात्रीच्या हॉलवर.
केचप नाही,
तर बघूया किती टाइम लागतोय.
गोड चटणी.
तर पराठ्यामध्ये काय पोट नाही भरला तर भाई लोक बोलतात का पाणीपुरी खायची. तर सर्वजण इथं आपली पब्लिक पण आहे आपले.
ये याला न्या गाडी कधी
मस्त की पोट भरून खाल्ला आम्ही, आता निघालोय. अजून आता आम्हाला लागेल किती वेळ लागेल आम्हाला?
अजून एक तास कंटिन्यू चाललो होतो.
असा वैताग आलाय ना आम्हाला, काय सांगू तुम्हाला, खूप बेकार वैताग आलाय. असं वाटतं इथंच झोपून घ्यावं आज, रस्त्यात जावंच नाही वाजव.
ते आहेत कुठं?
हा ते पोचले हॉलच्या इथं.
आहेत कुठं? हॅलो, तुला त्याच्या पाठी माहिती आहे का याचा वरताच्या पाठचा
तर आपली दुसरी पब्लिक आले जरा, दोघं तिघे जण आलेत. दाखव तुम्हाला आता हॉलवर पोचल्यावर कोण कोण आहे.
त्याच्या बाला पण त्याच्या पाठी झालाय बघ.
यायचे गुड्यांनी
नीरज बोलतोय खूप थंडी वाजतंय, जरा शेकू. मला पण जाम थंडी वाजते. तर आम्ही हॉटेल साई सदा इथे जरा 2 मिनिटे आराम घेतोय. आमचा आदू शेलार बोलतो मी नाही थांबत, तर तो आम्हाला सोडून चाललाय.
गद्दार निघला तो, गद्दार आदू शेलार,
काय सांगू शकत नाही याच्याबद्दल, आता काय बोलू पण नाही शकत.
गद्दार आदू शेलार, गद्दार आदू.
काय बोलतो? गद्दार आदू, गद्दार आदू नीरज बोलतोय. तर आता इथून काय नाही, फक्त 5 मिनिटाच आहे. आता फक्त एक उतरून उतरायचे, लगेच आम्ही पोहोचू आमच्या स्पॉटवर. तर थोडा वेळ शेकून घेतोय. बसा बसा, आमचे नाही, आम्ही तसे बसलोय येऊन शिर्डीला चाललोय.
शिर्डीला चालले.
तर भाऊ आत्ताच शिर्डीशी आलाय बोलतोय. भाऊ कसं काय शिर्डीत वातावरण?
मस्त आहे.
मस्त आहे. गर्दी वर्दी आहे का?
थंडी थंडी भरपूर आहे बाबा.
थंडी खूप आहे, खूप आहे थंडी तर खूप आहे.
हा.
भाऊने प्रसाद आणलाय आपल्यासाठी.
आणि भाऊनी बोलतो तुम्ही थोडा थोडा प्रसाद घ्या, तर भाऊनी प्रसाद आणला आपल्यासाठी. तर आता आम्ही ते खाणार थोडं थोडं. तर आता जाऊयात आपण पण थोड्या वेळात.
पण.
सगळी पब्लिक जावं बसले आता.
बाला शेठ.